Pachora तालुक्यातील शिंदाड येथे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कमानीच्या वरती नाव व भारतीय संविधान प्रवेशद्वार हे मुख्य कमानीवर नाव ही मागणी पूर्ण होऊन ग्रामपंचायत शिंदाड ही बनवण्यासाठी टाळाटाळ करत असून ही पूर्ण व्हावी म्हणून या मागणीसाठी बहुजन समाज बांधवांकडून वेळोवेळी आंदोलन करून दिलेल्या प्रस्तावास मंजुरी मिळवली होती. तदनंतर कमान निर्मिती समितीची देखील स्थापना करण्यात आली होती. त्यासाठीचा निधी संकलित करण्यात आलेला होता. मात्र शिंदाड ग्रामपंचायततर्फे कमान निर्मितीच्या कामास टाळाटाळ होत असल्याने कमान निर्मिती सदस्य आंबेडकरी बहुजन समाज बांधवांनी शिंदाड येथील ग्रामपंचायतीसमोर आज दिनांक 11 मार्च सोमवार रोजी दुपारी 2 वाजता धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. Pachora तालुक्यात शिंदाड हे गाव असून आंबेडकरी बहुजन समाज बांधवांची गावात भारतीय संविधान प्रवेशद्वार व्हावे याबाबतची मागणी होती. ती मागणी पूर्ण देखील झाली आहे. मात्र निर्मितीचे काम पूर्ण व्हावे त्यासाठी कमान निर्मिती समितीतर्फे वारंवार शिंदाड ग्रामपंचायतीस विनंती निवेदन देण्यात आलेले होते. आजपर्यंत ग्रामपंचायतीमार्फत कमान बांधकामाच्या संदर्भात कुठलेही पाऊल न उचलले गेल्याने आज रोजी बहुजन समाज बांधवांनी धरणे आंदोलन ग्रामपंचायतीसमोर सुरू केले असून जोवर बांधकामास सुरुवात होत नाही तोवर हे धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. तर दिनांक 13 मार्च पर्यंत हे धरणे आंदोलनाची दखल न घेतली गेल्यास समता सैनिक दल देखील पाठिंबा दर्शवणार असल्याचे समता सैनिक दल अध्यक्ष किशोर डोंगरे यांनी कळविले आहे. धरणे आंदोलनास बहुजन समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती आहे.
2023 SDM साहेब Pachora यांच्याकडे सर्व गावामधील ग्रामस्थ समाज बांधव यांच्या माध्यमातून SDM साहेबांच्या कार्यालयामध्ये मीटिंग घेण्यात आली होती. सदर प्रवेशद्वाराच्या नावासंदर्भामध्ये जो काही लोकांनी वाद उपस्थित केला होता त्या वादावर एक सर्व मताने एक मार्ग SDM साहेबांच्या बैठकीमध्ये कमानीला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मुख्य प्रवेशद्वार भारतीय संविधान प्रवेशद्वार असं दिनांक 26/10 रोजी SDMच्या बैठकमध्ये BDO साहेब प्रांत हे तिथे असताना हे डिक्लेअर झालं होतं. पण तरीसुद्धा 4 दिवसाचं आंदोलन करून ग्रामपंचायतने लेखी स्वरूपात 30/10/2023 रोजी ग्रामपंचायतने भारतीय संविधान प्रवेशद्वार हे फायनल करून केल्यानंतर 3 महिन्याचा कालावधी उलटून गेला आणि हा चौथा महिना लागलेला आहे, तरीसुद्धा ग्रामपंचायतने कुठलंही कामाला आतापर्यंत सुरुवात केलेली नाही. तरी आज समाज बांधवांच्या वतीने जे चार महापुरुषांचे नावं जे कमानीला देण्यात आले ते नावात कुठेही कुणाचा वाद नसून पण ग्रामपंचायत सदर प्रकरणात कुठे इंटरेस्ट घेत नाही आणि ते काम मार्गी लावण्याचं ग्रामपंचायतची कुठे मानसिकता दिसत नाही. त्या माध्यमातून आज सर्व वाड्यातील आमचे समाज बांधव या कमानीच्या संदर्भामध्ये आज आपण ग्रामपंचायतमध्ये धरणा आंदोलन करून धरणा आंदोलनच्या माध्यमातून आपण इथे ग्रामपंचायत आपलं काम करेल या आशेने आपण आज इथे आलेलो आहे. तरी आतापर्यंत ग्रामपंचायतला कुठलाही कर्मचारी किंवा कुठला प्रशासकीय अधिकारी, सरपंच, डेप्युटी अवघ्या एक तास झालेला आहे, अजून त्यांनी कुठे बाहेर येऊन चर्चा केलेली नाही. त्यांनी हे समंजसपणाने जे लिहून दिलेलं आहे भारतीय संविधान प्रवेशद्वार, हे त्यांनी लवकरात लवकर समाजाचे जे ठरलेले जे मुद्दे ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे मार्गी लावावे अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो आणि आज सर्व समाज बांधवांचा आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना सांगणे आहे. जय भीम.